राधानगरी मतदारसंघातील अनेक वाड्या वस्त्या विकासापासून वंचित होत्या. दुर्लक्षित वाड्या वस्त्यांचा कायापालट करून पाणी, आरोग्य आणि रस्ते या मूलभूत सुविधांना प्राधान्य देऊन प्रत्येक गावांना कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. शासनाच्या सर्वसामान्यांच्या हितासाठी असणाऱ्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवल्या. आगामी काळातही भरीव निधी देऊन कोणतंही गाव विकास कामापासून वंचित न राहता मतदारसंघात विकासाची गंगा आणणार, असं प्रतिपादन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा येथील 4.6 कोटीच्या विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच संपदा पाटील होत्या. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, विलास डवर, वनक्षेत्रपाल विशाल पाटील, मिथुन पारकर, विश्वास राऊत, सुहास निंबाळकर, शिवाजी चौगुले, तानाजी चौगुले, मोहन पाटील, लक्ष्मण गिरी, लक्ष्मण पाटील, दीपक शेट्टी, बाबुराव पाटील, ग्रामपंचायत पदाधिकारी, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अशोक कांबळे यांनी केलं. सूत्रसंचालन विश्वास आरडी यांनी केलं, तर आभार श्रावण पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.